सोमवार मग पासून या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे आता सन्मान्य सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील म्हाडाचे प्रकल्प असतील एस आर एचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वागणी प्रश्न विचारला मिली नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता

ते ऐकवत नाही का ते ऐकवत नाही अरे तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे तुमच पुतला प्रेम आहे खाली सन्मान्य सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या तुम्ही खाली बसा प्लीज सन्मान्य सभापती महोदया यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे तुम्ही कशासाठी आपल्याला मला सभापती महोदय चला आता तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा हे बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे म्हणाली रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरचं आहे अहो आम्ही करणारच शाळे <सभी> भाषेमध्ये <सभी> <सभी> काय बात करू मराठी भाषेचा विषय कसाची लाड जागेवर जाऊन बसा हा सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांतता ठेवला आहो ते बोल तुमचे पूर्ण ऐकून आता माननीय सहोपती महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ज्याचं ऐकायची जर आहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ करायचा एक सभापती महोदय आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकायला ऐकायला ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू का काय गद्दारी सांगतो कोणाला म्हणतो गद्दार गद्दार कोणाला म्हणतो रे सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज दहा मिनिटासाठी थांबवते आपापल्या जागी बसा पाहिले